नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात शिवसेनेचे नवे शिलेदार, जिल्हाप्रमुखपदी अरुण आप्पा चौधरी, जिल्हाभरातून होतोय अभिनंदनाचा वर्षाव. शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशान्वये नंदुरबार जिल्हाप्रमुखपदी अरुण चौधरी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ज्यांचं नाव ओळख आहे, त्यांच्या संघटनात्मक गुणांचा शिवसेना उबाठा गटाला येत्या लोकसभा निवडणुकीत फायदा होणार आहे. नंदुरबार जिल्हा प्रमुखपदी अरुण चौधरी यांचे नाव निश्चित झाल्यानंतर जिल्हाभरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव सुरू आहे. सेना भवन मुंबई येथील मुख्य कार्यालयातून नंदुरबार जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. नंदुरबार जिल्हा प्रमुखपदी अरुण चौधरी, सहसंपर्क प्रमुखपदी दीपक गवते, उपजिल्हा प्रमुख हसमुख पाटील, उपजिल्हा प्रमुख आनंद सोनार, तळोदा तालुका प्रमुख प्रवीण वळवी, नंदुरबार तालुका प्रमुख रमेश पाटील, शहादा तालुका प्रमुख राजेंद्र लोहार, नवापूर तालुका प्रमुख कल्पित नाईक यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातून जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर होताच सर्व शिवसैनिकांनी नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले आहे. मी राजकीय जीवनात प्रवेश केल्यापासून शिवसेनेसोबतच आहे. अखेरच्या श्वासापर्यंत शिवसेनेसोबतच राहील. आज पक्षाचा संघर्षाचा काळ असला तरी निष्ठावंत शिवसैनिकांच्या मदतीने जिल्ह्यात शिवसेनेला नवीन संजीवनी देण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे. जिल्ह्यात शिवसेनेचे निष्ठावंत मावळे पुन्हा जोमाने अत्याचाराविरोधात लढून सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी लढत राहणार आहेत. जिल्ह्यात नव्याने पक्षाचे संघटनात्मक बांधणी करण्यात येऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विभागांचे कार्यकारिणी जाहीर करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया जिल्हा प्रमुख अरुण चौधरी यांनी यावेळी दिली. जिल्हाभरातून शिवसेना कार्यकर्ते, नातेवाईक, मित्रमंडळी, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक संस्थांचे प्रमुख यांच्या वतीने तसेच शहाद्यातील MK club मित्रमंडळाच्या वतीने अरुणप्पा चौधरी यांचे अभिनंदन करण्यात आले आहे. K10 News network, Shahada.